याला पहिला डोस दिला आपण वीस वीस झिरो तेरा एक बॅग. रॅलीज कंपनीचं ग्रीन गोल्ड पंचवीस किलो आणि सुपर फॉस्फेट पंचवीस किलो. त्या वीस वीस झिरोमधील युरियाचं विघटन होऊन लवकर कापसाला लागू होतं, त्यामुळं कापूस तेजदार आणि हिरवागार हिरवेगारपणा लवकर येतो. सुपर फॉस्फेट लवकर पिकाला उपलब्ध होत नाही. जवळपास दोन अडीच महिन्याचा कालावधी स्फुरद विरघळून पिकाला उपलब्ध होण्यासाठी लागतो. आणि ज्यावेळेस बोंड भरण्याची अवस्था असते कापसाची, त्यावेळेस खरी स्फुरदाची गरज असते. ती गरज हे सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून भरून निघेल. ग्रीन गोल्डमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण जवळपास बरेच सूक्ष्म अन्नद्रव्य त्यात असतात. यामुळं कापसावर रोगप्रतिकारक क्षमता निर्माण होते. इंटेक म्हणजे कापसाला जमिनीतून अन्न ओढून घेण्याची क्षमता वाढते, फांद्या मजबूत होतात. तसेच नंतर येणारा लाल्या रोग लाल्या लाल्या रोगाचा प्रादुर्भाव फार कमी होतो. हा माझा अनुभव आहे आणि तो मी शेअर करत आहे.